मिझोरममधून एक भूस्खलनाची बातमी येत आहे. दगडांच्या खाणीमध्ये अपघात झाला आहे. ढिगाऱ्याखालून 10 जणांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे, तर 2 जणांना वाचवण्यात आले आहे. अद्याप अनेक मजूर या ढिगाऱ्याखाली अडकले असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अडकलेल्या मजुरांना बाहेर काढण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. आतापर्यंत 10 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. यापैकी 6 मजूर हे बाहेरील राज्यातील आहेत. मृतांची ओळख पटवण्याचे काम बाकी आहे, तर वाचवण्यात आलेला एक व्यक्ती मिझोरमचा आहे. मिझोरमची राजधानी आयझोलमध्ये हा अपघात झाला आहे. रेमल चक्रीवादळामुळे आधीच या भागात प्रचंड नुकसान झाले होते. यातच मंगळवारी सकाळी 6च्या सुमारास मेल्थम आणि हिमेनच्या सीमेवर एका दगडाच्या खाणीत भूस्खलन झाल्याचे वृत्त आहे. यामध्ये आजूबाजूला असलेल्या अनेक घरांना नुकसान झाले आहे. नोव्हेंबर 2022 मध्येही अशीच दुर्घटना झाली होती. यामध्ये 12 जणांचा मृत्यू झाला होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.